हाय हॅलो नमस्कार, मी Ashwini cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण इथं पाहणार आहोत अशी हटकेबाज अशी मटकीची भाजी. त्यासाठी मी इथे मटकी, गाजर आणि बारीक चिरलेला कांदा आणि थोडंसं एक टोमॅटो घेतलेला आहे आणि आपण भाजीसाठी शेंगदाण्याचा कूट देखील बनवणार आहोत, ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि इथे पाहू शकता मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लगेच कढई गॅसवर ठेवून मस्त असे त्याला डाग परे पडेपर्यंत असे शेंगदाणे भाजून घेणार आहे. डाग पडले की आपले शेंगदाणे मस्त अशी खरपूस भाजले जातात. तर इथे पाहू शकता असे हलवत हलवत शेंगदाणे मस्त असे भाजून घेणार आहे. ही रेसिपी खास म्हणजे माझ्या मित्र आणि मैत्रिणींसाठी आहे आणि मटकीची भाजी तर सर्वांनाच आवडते, मला मला पण भरपूर आवडते. त्याच्यामुळं मी कोणत्याही भाजीमध्ये मटकी किंवा मटकीची भाजी आठवड्यातून एक ते दोन वेळेस नक्कीच करते. आणि इथे पाहू शकता आपल्या शेंगदाण्याला असे मस्त डाग पडलेले आहेत आणि आता लगेच मी शेंगदाणे काढून देखील घेणार आहे. आणि पाहू शकता शेंगदाणे काढले की लगेच कढई गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकले की त्याच्यामध्ये जिरे, मोहरी असं मस्त फु फुलून देणार आहे. <coughs> मोहरी मस्त अशी फुलली की त्याच्यामध्ये मी लगेच जिरे देखील टाकणार आहे आणि जिरे टाकले की लगेच मी कांदा देखील इथे मस्त असा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेणार आहे. ही मटकीची भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा वरण भात सोबत तर नक्कीच खाऊ शकता आणि चवीला तर एकदम अशी जबरदस्त अशी याची चव लागते ना की भन्नाटच लागते. आणि ही मटकीची भा ही मटकीची भाजी प्रत्येक घरात तर केली जाते असं मला तर वाटतं. आणि घरगुती पद्धतीने बनवलेली मटकीची भाजी आहे आणि याची चव तर एकच नंबर असते. आज अगदी अगदीच सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी चवदार अशी मटकीची भाजी नवीन शिकणाऱ्यांसाठी तर एकदमच परफेक्ट अशी ही भाजी बनवून दाखवणार आहे. पाहू शकता इथे मी कांदा देखील आपला मस्त ब्राऊन कलरवर परतलेला आहे आणि त्याच्यामध्ये लगेच मी गाजर आणि टोमॅटो देखील टाकून घेतलेला आहे. गाजर आणि टोमॅटो ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असलं तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकलं तरी चालते. आणि इथे पाहू शकता मला शेवग्याच्या शेंगा देखील खूप आवडतात, म्हणून मी इथे एक शेंगा मस्त अशी धुवून एक ते दीड इंचाचे काप करून त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे, पाहू शकता. आणि दोन मिनटं असे मस्त परतून घेणार आहे आणि परतले की मी त्याच्यामध्ये जे आपण मटकी धु धुतलेली होती ना ती देखील मी टाकून घेणार आहे. आणि दोन मिनिटानंतर पाहू शकता आपल्या शेंगा कशा मस्त अशा फ्राय झालेल्या आहेत, मस्त मऊ शिजलेल्या आहेत. आणि ही भाजी ही भाजी म्हणजे ही भाजी मटकीची भाजी खाल्ल्याने तर आप आपल्या शरीरात जे प्रथिन प्रथिने, फायबर, I iron जे असतं ना ते सगळं म्हणजे त्या सगळ्यांसाठी ही मटकीची भाजी खूपच म्हणजे मस्त फायदेशीर ठरते. कमी तेलात, कमी मसाल्यात आणि घरच्या घरीच साहित्यात मी अगदी झटपट अशी ही भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर पाहू शकता आपली मटकी देखील टाकून मी दोन मिनटं असे मस्त फ्राय करून घेणार आहे. आणि मी त्याच्यामध्ये आणखीन एक भाजी ॲड करणार आहे, ती म्हणजे आमच्या शेतातले म्हणजे कांद्याची पात, म्हणजे एकदम ताजी ताजी मी आत्ताच तोडून आणली आणि लगेच कापून देखील घे घेणार आहे. आणि पाहू शकता दोन मिनटं झा दोन मिनटानंतर झाकण काढल्यानंतर आपली मटकी अशी मस्त अशी फ्राय झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये लगेच मी जी पात आणलेली होती ना ती देखील, कांद्याची पात आणलेली होती ना ती देखील मस्त अशी ह्याच्यामध्ये परतून घेणार आहे. कांद्याची पात ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असले तर टाकू शकता, नसले तर नाही टाकली तरी चालते. कोणी कोणी काय करतं, कोणाला मटकीची भाजी आवडत नाही, कोणाला कांद्याची पात आवडत नाही, अशा प्रकारे बनवलं तर सर्वजण अशी सहज अशी आवडीने अशी ही भाजी खातात. आणि इथे पाहू शकता दोन दोन मिनिटानंतर आपली कांद्याची पात देखील अशी मस्त मस्त फ्राय झालेली आहे. आणि माझ्या माझ्या यूट्यूब चॅनलवर जे नवीन असाल त्यांनी माझ्या cook by Ashwini या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर देखील नक्कीच करा. आणि माझे माझे व्हिडिओ कोणाकोणाला आवडतात त्यांनी देखील मला कमेंट करायला विसरू नका. आणि इथे पाहू शकता मी इथे फक्त घरगुती आपला काळा मसाला एवढंच टाकलेला आहे, बाकी काहीही टाकलेलं नाही आहे. ही भाजी अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी ही भाजी लागते. आणि मटकी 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 म्हणजे आपल्या सर्वांच्या स्वयंपाकघरातील एक चविष्ट असा ही अशी ही भाजी आहे. आणि ही भाजी मोड आलेली आहे त्याच्यामुळे तर एवढेच जबरदस्त याची टेस्ट लागते ना तर विचारायचीच सोय नाही. आणि इथे पाहू शकता एक ते दीड ग्लास मी इथे भाजी शिजण्यासाठी पाणी घातलेलं आहे. आपली भाजी मस्त अशी फ्राय तर झालेलीच होती, पण थोडेसे आपल्या ज्या शेवग्याच्या शेंगा होत्या ना त्याच्यासाठी मी थोडंसं जास्त पाणी घातलेलं आहे ते शिजण्यासाठी. आणि लगेच मी सर्वात शेवटी मीठ टाकून घेणार आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी तर इथे दोनच माणसांची भाजी बनवणार होते त्याच्यामुळे मी अर्धा चम्मच मीठ टाकला. तुम्ही कमीत कमी पाव पाऊण चमचा एवढं मीठ टाकू शकता. जास्त मीठ टाकलं तर आपली भाजीची चव पूर्णपणे बिघडेल. आणि कमी झालं तरी घेता येतं, पण जास्त झालं तर भाजी पूर्णच टाकून देता दे दे द्यावी लागते. आणि इथे पाहू शकता पाच मिनिटानंतर आपल्या भाजीला कसली जबरदस्त अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आणि आपली भाजी मस्त अशी मस्त अशी शि शिजते तोपर्यंत आपण जे शेंगदाणे भाजलेले होते ना ते देखील मी थंड करायला ठेवलेले होते. आणि शेंगदाणे थंड झाले की त्याच्यामध्ये आपण मिक्सरला बारीक करणार आहोत आणि त्याच्यामध्ये मी फक्त लसण घातलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट देखील मस्त असा बनवून ह्याच्यामध्ये थोडासा टाकलेला आहे. आणि पाहू शकता पाच मिनिटानंतर आपल्या भाजीला कसला जबरदस्त असा टेक्स्चर आलेला आहे आणि आपली भाजी तर एकच नंबर दिसत आहे. तरी तर पाहू शकता किती जबरदस्त अशी ग्रेव्ही देखील आलेली आहे. आणि माझी भाजी कोणाकोणाला आवडली किंवा माझे व्हिडिओ कोणाकोणाला आवडला त्यांनी नक्कीच.